नमस्ते भारत, WH news digital में आपका स्वागत है। मैं हूं विजय खौसे। आज के खबर के प्रायोजक है एश इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर, वाड़ी, नागपुर। हम रहते हैं खबरों के आगे, खबरों के पीछे। खबर छुपाते नहीं, दिखाते हैं। राजनीति हो या सामाजिक, क्राइम हो या भ्रष्टाचार की, अन्याय हो या अत्याचार की, हम देते हैं निडरता से खबर को महत्व। आप भी खबर को महत्व देकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें, विज्ञापन देकर हमें मदद करें। आइए सुनते हैं आज की पत्रकार परिषद।
पाटील, राजकुमार ठवळे पाटील. मी तसं माझं मुक्काम पोस्ट आहे कोंडाई काटोल. सदर व्यक्तींनी मला ती प्रॉपर्टी विकली होती. त्याच्यानंतर माझा टॅक्स चढलेला आहे. याच्यामध्ये असं झालेलं आहे की 1900 म्हणजे 99ला ते लेआउट पडलेलं आहे. आता हे जे लेआउट आहे ना येणे झालेलं आहे, TP आहे, म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम सेक्शन 44 नाही झालेलं आहे, नगररचना अधिनियम 40 पण नाही झालेला आहे. याच्यामध्ये असं झालेलं आहे, नियम बाह्य अवैध लेआउटचा विषय आहे. याच्यामध्ये कसं आहे, एकच प्लॉट 10 लोकांना विकण्याचा असा धंदा आहे. त्याचा आम्ही जाहिरात पण पेपरमध्ये दिली होती. आणि याच्यात विषय असा आहे की हे 40 वर्षापासून त्या प्रॉपर्टीवर राहत आहे. यांचं प्लॉट नंबर मौजा बेडगाव, खसरा क्रमांक 112/4, भारत माता हाऊसिंग सोसायटी. यांचं तिथे 10, 11, 12 3 प्लॉट होते. 3 प्लॉटवर यांचं राहण आहे. 12 नंबरला यांचं पक्कं घर आहे. 10, 11ला यांचं झोपडं होतं, सहपरिवार ते राहत होते. तुमचं नाव सांगा.
गामाजी.
आप बात.
गामाजी बाबू.
तुम बोलो ना, आप बताओ क्या है, क्या
मेरा नाम गामाजी बाबू फड़काड़े है. मैं वहाँ 26 साल से रह रहा हूँ. 1999 में मैं लिया था, तो अभी तक रहा. वो ठाकुर मर गया तो और उनके घर के लोगों ने, घरवाली ने कब्जा करके ज़बरदस्ती हम पे पुलिस वाले को ये करके और तोड़ फोड़ दिया हमारा पुराना मकान जो था वो. रूपा सिंह ठाकुर.
आप ये आरोप लगा रहे हैं कि पुलिस स्टेशन पाटवाड़ा पुलिस स्टेशन के साथ में अनुमत कर करके किया है.
हाँ, तो
अधिकारी है पुलिस स्टेशन.
नाम क्या है उनके?
वो नाम, हाँ, मेटे मेटे पुलिस वाला था. वो बोले ज़्यादा करोगे बोले तो अंदर डाल दूंगा बोले, मेरे को बोल रहा था. मेरी हालत वैसी कमज़ोर थी क्योंकि बीमार आदमी था मैं, बहुत 1.5-2 साल से बीमार आदमी, तो इसलिए मेरा नाजायज़ फ़ायदा उठा लिया उन लोगों ने.
किसने लिया?
ठाकुर, क्या नाम रे ठाकुर का? श्याम सिंह ठाकुर.
रजिस्ट्री है क्या उसकी?
नहीं, रजिस्ट्री नहीं है,
त्याच्यात कसं आहे, NATP नाही असल्या कारणानं याच्यात कोणत्याच याच्यातमध्ये अख्ख्या लेआउटमध्ये पकडा की तिथं आजूबाजूच्या कोणत्याच लेआउटमध्ये NATP नाही आहे.
टैक्स लग रहा था.
म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम त्याच्यामध्ये 1966 सेक्शन 44, 45, 47 ब इथं झालेलं नाही, कारण की शासनाला 1 रुपयाचा दंड सुद्धा दिलेला नाही, महसूल कोणताच चाललेला नाही, रजिस्ट्रीचा महसूल जाते ना त्या लेआउट सँक्शनचा आहे. म्हणजे कमीत कमी आज 2 करोडचं शासनाचं इथं या लेआउटमध्ये नुकसान झालेलं आहे. इथं फक्त काय होते, कब्जा कब्जा, फक्त त्याचं टोकन टोकनच चालू आहे. फक्त एक 100 रुपये स्टॅम्प पेपर फक्त नोटरी केल्या जाते. यांना ते 100 रुपये स्टॅम्प पेपर 1999ला लेआउट ते दिलं होतं, त्याचं त्यांच्याकडे कब्जापत्र आहे. कब्जापत्राच्या आधारे ते सहपरिवार तिथं राहत आहे, त्याचं आमच्याकडे फोटो पण आहे, ते राहत आहे म्हणून. त्याच्यानंतर इथे त्यांचं टॅक्स सुद्धा भरलेला आहे आम्ही. त्याच्यानंतर आमच्याकडे फोटो पण आहे त्या प्रॉपर्टीचे, सहपरिवार राहत होते पण आमच्याकडे फोटो पण आहे. ह्याच प्लॉटवर त्यांनी मग नंतर तोडफोड केली आहे. इथं बुलडोजर आलेला आहे. का आपलं काही बिहार राज्य नाही, आपण महाराष्ट्र राज्यात राहतो आणि महाराष्ट्र राज्यात जर भारतीय दंडसंहिता नवीन कायदे तुम्ही आणले, सर्व केलं, पण जुन्याच कायद्यानुसार तुमचं काम होत नाही तर नवीन कायद्याचं काय करायचं? आणि कायद्याचं पालन तुमच्यानं होत नाही, तुमच्याकडे यांचं प्रकरण आलेलं आहे, टॅक्स ही ओनर ऑफ प्रॉपर्टी, तुमच्याकडे प्रोसिजर तुम्हाला समजत नाही, तुम्ही IPS अधिकारी आहे, IAS अधिकारी आहे, तुम्हाला प्रोसिजर समजत नाही तर आम्ही काय सांगणार त्याच्यात? तुम्हाला समजायला पाहिजे की त्याचं अतिक्रमण तिथं झालेलं आहे, त्यांच्याकडे फोटो आहे, सर्व आहे. तर तुम्ही ग्रामपंचायतला टॅक्स चढला, तुम्ही पत्र दिलं का ग्रामपंचायतला? आम्हाला सांगायला लागू राहिलं, तुम्ही ग्रामपंचायतला पत्र दिलं का? चौकशी अधिकारी जो कोणी असेल सो अँड सो, त्यांनी चौकशी अधिकाऱ्यांनी काही पत्र दिलं का ग्रामपंचायतला की बाबा इथं टॅक्स केव्हा चढलं रे बाबा, काय झालं काय नाही? तहसीलदाराला पत्र दिलं का? येणे झाला नाही झाला, कोणाला पत्र दिलं? कोणी नाही. MECBचं टॅक्स चढलेलं आहे यांचं. त्याच्यानंतर म्हणजे ऑलरेडी हे ओनर आहे त्या प्रॉपर्टीचे, हे सिद्ध होते. 15 वर्ष सुप्रीम कोर्टाचं डायरेक्शन आहे, जो 15 वर्ष पोझिशन आहे तो मालक असते. पण याच्यामध्ये तर हे आज कमीत कमी 1999 पासून तिथं राहत आहे, 2008 पासून टॅक्स लागलेला आहे, त्यांच्याकडे टॅक्स रसिदा सुद्धा आहे. ग्रामपंचायतने लिहून दिलेलं आहे की गामाजी फडकाळे यांचा प्लॉट आहे, त्यांनी मला विकलं. त्याच्यानंतर हा 8 आहे ना, नमुना 9 पण आहे ना, याच्यात कॉप्या लावल्या आहे मी, त्याच्यात 8 आहे, नमुना 9 आहे आणि ग्रामपंचायतीने माहिती लिहून दिलेलं आहे, टॅक्स ते चढत आहे, त्यांच्याकडे जुन्या पावत्या पण आहे, सर्वच आहे. म्हणजे 2008 पासून 24-25 पर्यंत आज आम्ही 25-26, 24-25 टॅक्स पण मी माझ्या नावाने भरलेला आहे, यांनी मला दिलं होतं म्हणून. अडचण असं आहे की प्रकरण आता आम्ही मागच्या वेळेस पोलीस आयुक्त साहेबांकडे त्यांनी पेपरमध्ये जाहिरात दिली होती की आमच्याकडे या. नितीन गडकरी साहेबांकडे भेटलो, त्यांच्या PAनी फोन केला, त्याच्यानंतर ACP साहेबांना सांगितलं, ACP साहेबांनी मी माझ्याकडे येऊ द्या म्हणे, मी बघतो म्हणे, त्यांनी डायरेक्शन दिले, पण डायरेक्शन काहीच होत नाही. पोलीस कमिशनर साहेबांकडे गेलो आम्ही, तिकडे तक्रार निवारणाला गेलो, त्याच्यानंतर त्यांनी पण तसंच केलं, करतो करतो काहीच होत नाही. आमचं प्रकरण कधी ओपन होते, कधी तिकडे होते, कधी माहिती अपील करतो आम्ही, म्हणजे आम्हाला किती त्रास होते. जर आणि सागर साहेबांकडे प्रकरण गेलो होतं मासी माननीय DCP साहेबांकडे, तर त्यांना हे समजायला पाहिजे की ओनरशिप काय असते, कब्जा काय असते.
आणि याच्यानुसार जर हे ओनर होते तर यांना बेदखल करण्याचं काय होतं आणि पोलिसांचं काय घेणं देणं तिथं? ही काही शासकीय प्रॉपर्टी आहे, तिथं इन्व्हॉल्व होऊन तुम्ही काही करता काही करता. आपलं महाराष्ट्र राज्य बिहार थोडी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघा तर तुम्ही त्याच्यामध्ये काय करू शकतो काय. आणि आमचं प्रकरण ओपन झालेलं आहे, त्याच्यामध्ये 420चा गुन्हा दाखल व्हायची नोटीस तयार आहे. त्याच्यानंतर मला वाटतं 120 बची नोटीस तयार आहे, 447 आहे, 448 आहे, 441ची नोटीस तयार आहे. मग ह्या पुस्तकामध्ये जर दिलं आहे, पुस्तकामध्ये दिलं तर होत काय नाही? माझा प्रॉब्लेम तोच आहे ना. या भारतीय दंडसंहितामध्ये जर लिहिलेलं आहे हे होत काय नाही, पुस्तक आहे शासनाचं आहे, परिपत्रक आहे, याला काय आपण काय फक्त अल्बम लावायचा का, शोकेस ठेवायचं काय? आपलं बिहार राज्य नाही, महाराष्ट्र राज्य आहे. आणि माझं पोलीस विभागाला एवढे आग्रहाची विनंती आहे, जर याच्यात होत आहे, नवीन कायदे येत आहे, सर्व होत आहे, तुम्ही करा ना. त्याच्यामध्ये विभागीय चौकशीसाठी अर्ज दिले, तुमचे प्रकरण कुठं जाते तेही होत नाही, ते पहिलं कुठं दिलं. आणि मागचा जो विषय होता याच्यामध्ये लिहिलेला आहे, महाराष्ट्र जमीनमध्ये लिहिलेलं आहे. मग या कायद्यानुसार काम काय नाही होत? म्हणजे आम्ही हेल्मेट घालायचं, 500 रुपये तुम्ही दंड करायचा, बरोबर आहे. आणि तुमचे कायदे तुम्हीच नाही म्हणत तर आम्ही काय म्हणायचं? मग विषय तो आहे ना. आणि तुमच्याकडे जर प्रकरण आलेलं आहे, तुमच्याकडे नोटीस तयार आहे, आमचं प्रकरण कधी येते कधी गायब होते, का मजाकबाजी लावली त्या पोलीस स्टेशनला? जर पोलीस स्टेशनला कामच नव्हतं कशाला तुम्हाला आम्ही हे करायचं? अरे ताले लावा ना, कुलूप लावा, बंद करा शासनाची काय मजाकबाजी. देवेंद्र फडणवीस मोठ्या मोठ्या गोष्टी करते, तिकडे मुख्यमंत्री गोष्टी काय, कशाला महसूल द्यायचा? आम्ही जेवण केलं तर तुम्हाला आम्ही टॅक्स देतो, रोडवर टॅक्स चढायचा आम्ही चालाचे पैसे देतो तुम्हाला, तुमचा विषय काय आहे? आणि पोलीस स्टेशन जर शोभेची वस्तूच आहे तर ताले लावा तिथं, अल्बम लावा तिथं, हे आमचे अल्बम लावून द्या, नाही होत तुमच्या. आणि पोलीस कमिशनर साहेबांना आम्ही व्हॉट्सअपवर सांगितलं, आम्ही पर्सनली भेटलो आहे त्यांना, तिथं तक्रार निवारण नाही, आम्हाला बोलू देत नाही देत, आम्हाला माहीत दिलं, आम्ही सर्व विषय केला आहे. भूमाफिया म्हणजे काय? भूमाफिया म्हणजे पोलीस विभागाने निर्माण केलेला विषय आहे. तुमच्या आहे ना तुमचे कामं होत नाही, त्यांना तुम्ही प्रोत्साहन देतात, म्हणून भूमाफिया जन्माला आलेला आहे. महाराष्ट्र जमीनचाही तोच विषय आहे. भारतीय याच्यात लिहिला आहे साहेब, मी नाही म्हणत, या पुस्तकात लिहिलेला आहे, विषय तोच आहे ना. मग लिहिलं आहे तर होत काय नाही, विषय तो आहे ना. काय म्हणलं सर? तुम्हाला तेच म्हणायचं आहे, मी याच्यात लिहिलं ना सर, मी खोटं बोलतो तुम्ही वाचा ना. 166 मध्ये लिहिलं आहे की कर्मचाऱ्याने काम कसं करायचे, 166 अ मध्ये लिहिलेलं आहे, 188 मध्ये लिहिलं आहे की भारतीय संविधानाप्रमाणे आदेशाचं परिपत्रकाप्रमाणे काम होते, याच्यात लिहिलेलं आहे. 463 मध्ये लिहिलं आहे बनावटीकरण.
तुम्ही बिल्डर आहात, काय नाव आहे?
हा, मी बिल्डर आहे, माझं साई बिल्डर म्हणून आहे, माझं तिकडे कोंडाईला असते, कोंडाई काटोल मार्केटला.
साई बिल्डर.
हां
नेमकं या प्रॉपर्टीशी तुम्ही जी प्रॉपर्टी घेतलेली आहात आणि या गरिबांना तुम्ही न्याय मिळवून देता,
हां, मी प्रॉपर्टी घेतलेली नाही आहे, मी फक्त त्यांना मदत केलेली आहे.
ऐकून घ्या, या गरिबांना न्याय मिळवून दिला परमेश्वरच्या, तर नेमकं या मागचा तुमचा हेतू काय आहे?
हां हां, हेतू म्हणजे असं आहे की ते माझे जुने मित्र आहे, नाही, मौजा बिडगाचा विषय आहे ना आता. हे म्हणजे कसं आहे, ही मित्र आहे माझे, हे त्यांचे वडील आहे.
यांची प्रॉपर्टी तुम्ही घेतली ना?
नाही, मी म्हणजे कसं आहे मला सरळ सांगतो, मी यांना एक मदत म्हणून 5 लाखाची मदत केलेली आहे. मी प्रॉपर्टी घेतलेली नाही आहे.
घेतलं का तुम्ही तसं 5 लाख?
हा, मला लिहिलं आहे ना, माझं आहे ना कब्जापत्र वगैरे आहे ना.
जमीन आहे, त्याचं घर
हाँ, मैं तबीयत खराब होती.
हा, लिहिलं आहे ना, त्यांनी लिहून दिलं आहे ना मला, आणि माझं टॅक्स पण चढलेलं आहे त्या आधारे.
त्या तुमच्या नावावर झालं का?
हा, माझं झालं ना, 10-11 माझं झालं आहे.
त्यांच्याकडून विकतच घेतली ते
हा, विकत घेतली आहे, पण मी त्यांना मदत केलेली आहे. कसं आहे, त्यांना कसं पोलीस विभागाकडून ज्यावेळेस ही घटना झालेली होती, त्यांना हृदयविकाराचा झटका झाला, ते ॲडमिट होते दवाखान्यात, त्यांचे एक्सरे वगैरे सर्व रिपोर्ट आहे. मला वाटतं मेटे म्हणून आहे, PSI Mete यांनी काहीतरी त्यावेळेस 20,000 रुपये घेतले होते. मी आता आक्षेपच करतो, त्यांच्याकडे पुरावा आहे, काही प्रॉब्लेम नाही. मला हे म्हणायचं आहे, तुम्हाला रक्षक जर भक्षक झाले तर न्याय कोण देणार?
तुमची मागणी काय आहे?
मागणी हेच म्हणणं आहे की माननीय ACP साहेबांकडे आमचं प्रकरण पडलेलं आहे, माननीय पोलीस आयुक्त साहेबांकडे आमचं प्रकरण पडलेलं आहे, दोर्जे मॅडमला आम्ही भेटलेलो, त्याच्यानंतर माननीय सागर साहेबांना विषय माहीत आहे, ACP साहेब शिंदे साहेबांना विषय माहीत आहे, माननीय चौधरी साहेबांनी केस बनवलेली आहे, भटकर साहेब होते ACP, त्यांना सर्व प्रकरण माहीत आहे. जर तुमच्याकडे प्रकरण पडलेलं आहे तर कचऱ्यात न फेकता कमीत कमी भारतीय दंडसंहिता किंवा भारतीय संविधानाप्रमाणे 14, 15, 19 मूलभूत अधिकार आमचे हनन कशाला करता तुम्ही? पोलीस स्टेशन वाटोळा. आणि तुम्ही जर त्या पोलीस माझं प्रकरण पडलेलं नाही आहे आजपर्यंत, कमीत कमी मी 200-300 अर्ज दिलेले आहेत.
दोस्तों, खबर देखने के लिए आपका शुक्रिया। आज के लिए बस इतना ही, फिर मिलेंगे नए खबर के साथ। तो बने रहिए WH news के साथ। चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें, फेसबुक इंस्टाग्राम पर फॉलो करें, विज्ञापन देकर हमें आर्थिक मदद करें। धन्यवाद।